शेतकऱ्याची अडीच लाख रुपये असलेली पॉलिथिन भाजीपाला असलेल्या थैलीत ठेवले व ती थैली मोटरसायकलवर अटकून ठेवली होती. मोटरसायकलवरून पैशाची थैली चोराने केली लंपास. शेलू बाजार येथील दिनांक अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड अकोला शाखा शेलू बाजार येथून भाऊराव बाजीराव देशमुख राहणार पेडगाव यांनी आज दिनांक बारा दुपारी दोन वाजता दरम्यान काढलेली अडीच लाख रुपयांची रक्कम बँकेत बसूनच मोजून घेतली. त्यानंतर पिवळ्या कलरच्या पॉलिथिनमध्ये पाच पाचशे रुपयांच्या नोटांचे पाच बंडल ठेवलेत व ती पॉलिथिन बाजार करून आणलेल्या थैलीमध्ये ठेवले व मोटरसायकलला मागच्या साईडला अडकवून बसस्टँड चौकाकडे येत असताना चोराने पॉलिथिन काढून घेतली. यांनी बाजार रोडवरून कारंजा रोडपर्यंत येईपर्यंत यांच्या लक्षात आले नाही, परंतु कारंजा रोडवर जेव्हा मोटरसायकल उभी केली तेव्हा आपल्या पिशवीतील पैशाची पिशवी नसल्याचे त्यांच्या लक्षात आले. तेव्हा संबंधित विभागाला संपर्क साधून ही माहिती देण्यात आली. मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुधाकर आडे व एल सी बीचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन सी सी टी व्ही camera तपासत असून वृत्त लिहेपर्यंत गुन्ह्याची नोंद करण्यात आली नव्हती. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विश्वास कुटे.